शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणारे भाजपचं कमळ राज्यात औषधालाही शिल्लक राहणार नाही, असा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात खोजेवाडी निवडुंगे येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष शरद मरकड यांनी लोकसहभागातून सुरू केलेली राज्यातील पहिली जनावरांच्या छावणीला भेट दिली असून यावेळी बोलताना भाजप सरकारवर हल्लाबोल केला.
पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे येथील खोजेवाडी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष शरद मरकड यांनी लोकसहभागातून सुरू केलेली राज्यातील पहिली विना अनुदानित जनावरांची छावणी आहे. या छावणीला खासदार राजू शेट्टी यांनी भेट देत जनावरांची पाहणी केली. या छावणीतील जनावरांना पाच टन चारा दिलाय. तसेच छावणीत पाथर्डी तालुक्यासह आष्टी तालुक्यातील काही जनावर आली आहे, असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाथर्डी तालुका अध्यक्ष शरद मरकड यांनी व्यक्त केलं.
दिलासा भेटणार आहे व आपण आपण एक महिना स्वभावावर अजून छावणी चालू शकतोय. सरकारने आपल्याला ग्रँट नाही दिली तोपर्यंत आपण ही सात महिने छावणी चालणार आहेत. जसं तुमचं सहकार्य राहील तसं आपण या जनावरांमध्ये वाढ करू. साहेब, पहिले आठ दिवस या ठिकाणी ऐंशी जनावरांची कॅपॅसिटी ठेवली होती. मी म्हटलं माझा आधी आर्थिक स्थिती बघून मी या जनावरांची संख्या वाढवल, पण आठ दिवसात प्रतिसाद चांगला यायला लागला. मी लगेच त्याचे दुप्पट केले, एकशे ऐंशी केले आणि गेल्या पंधरा दिवसात या ठिकाणी दोनशे पंचेचाळीस म्हणजे जवळपास अडीचशे जनावरांची संख्या भरपूर झालेली आहे.
तसेच दुष्काळी परिस्थितीमध्ये दुष्काळ जाहीर करून सरकारचं काम पूर्ण होत नसून सरकारनं लवकरात लवकर अनुदानित छावण्या सुरू केल्या पाहिजे, अशी खंत नेहा थिटे या विद्यार्थिनीनं व्यक्त केली.
मी बीड जिल्ह्यामधली आहे, इथली नाही आहे. मी शिक्षणासाठी इथं आलेली आहे. मला असं वाटतं की अशा माणसांची खरं तर बीड जिल्ह्याला खूप गरज आहे, कारण तिथं दुष्काळ भाग असा आहे, तिथं आत्ता पाहिलं ना तर एक पण जनावर एका व्यक्तीच्या घरी, माझ्याच घरी नाही आहे सध्या एक पण जनावर नाही आहे. का तर घरचे विचारतात की काय खायला घालायचं त्यांना, आणि सगळे असे विकले म्हणजे काय कुणी पाळण्यासाठी घेतलेले नाही आहेत, ते तर कापण्यासाठी घेतलेले आहेत. आणि याचंच खूप वाईट वाटतं की लोक म्हणतात फुकट घेऊन जा आमच्या दारातून तुम्ही जनावर, का त्यांना चाराच नाहीये. तर ही खूप खंतीची गोष्ट आहे माझ्यासाठी की आमच्या बीड जिल्ह्यामध्ये असं कुणी नाहीये की जे चारा छावणी उभा करेल. कदाचित असतं कुणी असं शरद सारखं उभा राहिलं असतं तर मला वाटतं की तेवढे जनावर कापण्यासाठी नसते गेले, आणि कदाचित माझ्यात तेवढी ताकद असती तर कदाचित मी ते केलं असतं, पण मी नाही करू शकले. मला ही खंतीची गोष्ट आहे आणि मला खरंच शरदवर प्राऊड फील होतं.
या छावणीमध्ये जनावरांसाठी येणारा चारा आणि पाणी अडवणारे दुसरे तिसरे कोणी नसून ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी भाजप सरकारवर केली.
असं आहे की मदत कोणीच करत नाही, परंतु एखाद्यानं जर धडपडून काहीतरी केलं तर त्याच्या हिशेब विचारायला मात्र दहा लोक पुढे येत असतात. याचं काय झालं, त्याचं किती पैसे आलं, यानं किती दिलं, यातलं किती खर्च झालं. आणि मग या सगळ्या गोष्टीत बाबा रे म्हटलं हिशेब तेवढा नीट ठेव. हे लोक आता तुला काय बोलणार नाहीत, परंतु नंतर जसजसं ही चारा छावणी व्यवस्थित चालायला लागेल त्या तस तसं अनेकांच्या पोटामध्ये दुखायला लागेल, अनेकांच्या पोटात गोळा यायला लागेल. आणि म्हणूनच आता ते टँकर अडवण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे, लक्षात ठेवा. अरे मुक्या जनावरांना पाणी अडवता लाज वाटत नाही का तुम्हाला? आणि अशा पद्धतीनं जर का तुम्ही वागायला लागला तर याच तालुक्यातली जनता तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, नगर जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळेजण जाऊन तिथं टँकर भरून पाणी आणा. कोण अडवतंय बघू, पाणी काय कोणाच्या बापाचं आहे काय? कोण अडवतंय बघूया. असं काय ते अडवलंय म्हणून आपण थांबायचं आहे काय? काय पाणी तस्कर तस्करी करायला लागलाय तुम्ही? पाणी काय पाकिस्तानला पाठवायला लागलाय? पाणी कुठे न्यायला लागलाय तुम्ही? पाण्यावर निस पाणी कुणाच्या बापाचं नाही. पाणी निर्माण केलं परमेश्वरानं, पाणी निर्माण केलं निसर्गानं, आणि निसर्गातल्या संपत्तीवर प्रत्येकाचा अधिकार आहे, कुणाची मालकी नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये इथलं पाणी न्यायचं नाही, तिथलं पाणी न्यायचं नाही असं कुणी जादा शहाणपणा करायचं कारण नाही. एवढंच नव्हे तर पिण्याच्या पाण्यासाठी वेळ प्रसंगी कायदा आपला काय सांगतो, विहिरी अधिग्रहित करण्याची कायद्यात तरतूद आहे, पाणी ताब्यात घेण्याची कायद्यात तरतूद आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये छावणीवरच्या जनावरांना प्यायला पाणी जर का टँकरमधनं कोण नेत असेल आणि तर ते अडवत असेल तर त्याला तुडवायची ताकद बळीराजामध्ये आहे, त्यांनी विसरू नये. खुशाल तुम्ही पाणी आणा, कोण अडवते ते मी बघून घेतो, असं मला तुम माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि नुसतं तुम्ही नाही, जिल्ह्यातली सगळी संघटना तुमच्या बरोबर असेल, तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही.
याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते दशरथ सावंत, जिल्हाध्यक्ष सुनील लोंढे यांसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.